नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे वांग्याचं भरीत. फोडणी न करता गावरान पद्धतीनं केलेलं हे वांग्याचं भरीत चवीला एकदम भन्नाट लागतं. एकदा तुम्ही करून पाहिलात तर नेहमी याच पद्धतीनं कराल अशी मला खात्री आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. वांग्याचं भरीत करण्यासाठी मी भरताचं वांगी घेतलेलं आहे. वांगी नीट बघून घ्यायचं कुठं कीड वगैरे आहे का. स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये असं चिरा द्यायचा आर पार शेवटपर्यंत असं, म्हणजे आपण भाजल्यानंतर ते व्यवस्थित भाजलं जातं आतपर्यंत. वांगी आत चीर दिल्यानंतर हे पूर्ण बघून घ्यायचं आतमध्ये कीड वगैरे आहे का, आणि त्या चिरेमध्ये लसूण घालायचं, म्हणजे त्याच्यासोबत छान भाजलं जातं आणि त्याची चवही छान येते. आता या वांग्याला तेल लावायचं सगळ्या बाजूनी, म्हणजे छान भाजलं जातं. गॅसवरती सर्व बाजूनी फिरवून हे छानसं भाजून घ्यायचं. वांगी छान भाजलं गेलंय. आता याच्यावरती हे जे करपलेला भाग आहे हे सगळं काढून टाकायचं. हा वांग्यातला असा गर पूर्ण घोटून घ्यायचं. भरीत कालवण्यासाठी एका बाउलमध्ये अगदी दोन मोठे चमचे तेल घालायचं. ह्यातमध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त असतं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं, थोडंसं हिंगपूड. या ठिकाणी आपण फोडणी वगैरे काहीच करायचं नाही, असंच सुद्धा हे भरीत खूप छान लागतं. थोडंसं हळद, धनेपूड, कच्चा कांदा बारीक कापून घ्यायचा, भरपूर कोथिंबीर आणि जिरे मात्र हाताने रगडून घ्यायचं आणि मग घालायचं. हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं. मिश्रण छान एकत्र केल्यानंतर त्यामध्ये आपण जे भरताचं भाजून घेतलेलं मिश्रण आहे ते घालायचं. छान एकत्र घोटून घ्यायचं. यामध्ये फोडणीचा वापर नाही, पण या पद्धतीचं भरीत चवीला खूप छान लागतं आणि करायलाही खूप सोपं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीनं भरीत करून पहा, म्हणजे तुम्हाला यातला फरक कळेल.
आपलं मस्त असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. एक वेगळ्या पद्धतीचं पण चवीला एकदम मस्त. तुम्ही या पद्धतीचं वांग्याचं भरीत करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.